नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shreyash Math's Classes मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. बघा, स्पर्धा परीक्षा कोणतीही असो, ज्यावेळेस डिव्हिजन ऑफ डेसिमल असतो, दशांश स्थळाचा भागाकार असतो, अंशामध्ये काही पॉइंट नंतर अंक असतात, छेदामध्ये काही पॉइंट नंतर अंक असतात, त्यावेळेस आपला गोंधळ खूप प्रमाणात उडून जातो. परंतु आपण काही स्ट्रिक्टने आन्सर शिकणार आहोत की काही सेकंदामध्ये उत्तर निघू शकतं. तर चला मग बघूया. बघा, मी फर्स्ट क्वेश्चन कडे येतोय. फर्स्ट क्वेश्चन कडे बघा. आता सुरुवातीला नॅचरल आन्सर काढायचा आपल्याला. हा 9 1 9, 9 त्रिक 27, 3 आन्सर सर्व पर्यायामध्ये कन्फर्म आहे. बघा आता छेदामध्ये पॉइंट नंतर 2 अंक आहेत, अंशामध्ये पॉइंट नंतर 4 अंक आहेत. मग आता छेदापेक्षा अंशामध्ये 2 दशांश स्थळानंतर अंक जास्त आहेत. मग अंशामध्ये जर दशांश स्थळ जास्त असतील तर हा दशांश स्थळापुढील जेवढे बी अंक आहेत तेवढे मोजून आपण डावीकडे पॉइंट देतो. हा मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तुम्ही लिंक वरती क्लिक करून ते व्हिडिओ वारंवार पाहू शकता. हा मग अंशामध्ये 2 नी जास्त आहे तर 2 नी पॉइंट बघा डावीकडं 1 2, हा बी पर्याय. बघा 5 नवे 45, 9 आन्सर आहे. अंशामध्ये किती ने जास्त, छेदामध्ये 2 ने, 1 2 3 4 5, अंशामध्ये 5 आहेत, छेदामध्ये 2 आहेत. मग छेदापेक्षा अंशामध्ये 3 नी जास्त, मग 3 न पॉइंट कोणता आहे, 1 2 3, हा बी पर्याय. परत पुढचा क्वेश्चन, 12 सकून 72, 6 आन्सर नॅचरल आहे. छेदामध्ये पॉइंट नंतर 2 अंक आहेत, अंशामध्ये 3 आहेत. मग अंशामध्ये किती ने जास्त, 1 ने जास्त, 1 ने पॉइंट डावीकडे, हा उत्तर. बघा हा पहिला, दुसरा, तिसरा या 3 प्रश्नांचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो आपण काही सेकंदामध्ये काढलंय. तर कुठं जायचं नाहीये. हा राहिलेला प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करायचा आहे मॅजिक ट्रिकनं आणि आलेला आन्सर कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे.